मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराजांविषयी ज्या पद्धतीचं महाराष्ट्रामध्ये गुंडांना सोबत घेऊन राजकारण सुरू आहे, मी असं का म्हणतोय गुंडांना घेऊन, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा अठरा फूट उंच असणारा पुतळा तेवीस वर्षाच्या मुलाला तयार करायला दिला आणि तो निकृष्ट दर्जाचा पुतळा उभा केला, जो सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणच्या राजकोट किल्ल्यावर बसवला गेला. आणि महाराष्ट्र सरकार असेल किंवा नेव्ही असेल, नौदलाचं त्या ठिकाणी काम होतं की नौदलाला जो काही मूर्तिकार सुचवला जातोय तो किती अनुभवी आहे, परंतु या कुठल्याही गोष्टीची त्या ठिकाणी खातर जमा न करता देशाच्या संरक्षण विभागाच्या वतीनं असा गालथान कारभार केला किंवा तो जगदीश आपटे नावाचा कार्यकर्ता हा सनातन संस्थेचा कार्यकर्ता आहे. सनातन संस्थेमध्ये तो कार्यरत असल्यामुळं कदाचित तो सुद्धा कपाळावरच्या कुंकूच्या बैठक गँगमधला असावा, म्हणून तो माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या मुलाचा मित्र आहे म्हणून त्याला ओळखीनं काम मिळालं. हा जरी सगळा प्रकार सत्य, खरा आणि माहितीचा जरी असला तरी करोडो रुपये पुतळा बनवण्यामध्ये परवानग्या घेण्यापासून अधिकारी पैसे खातात आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा देशाच्या प्रधानमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये आचारसंहितेच्या अगोदर घाई गडबडीमध्ये बनवणं, अर्थात शिवप्रेमींना भावनिक करून मताचं राजकारण साध्य करण्यासाठी जो काही प्रकार झाला तो अत्यंत भयानक, वेदनादायी आणि दुर्दैवी आहे. तुमच्या आमचे शिवप्रेमी म्हणून जी मनं आहेत ते प्रचंड वेदनादायी आहेत. बघा, हृदयात आपल्या छत्रपती शिवाजी महाराज आहेत. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शाहूजी महाराज किंवा जे जे महापुरुष तुमची माझी प्रेरणा आहे ते सगळे आपल्या हृदयात असतात. पण त्या हृदयावरच घाव घालण्याचं काम काही नतद्रष्ट लोक जाणीवपूर्वक करतात आणि आपल्या भावनांशी खेळ करण्याचं काम करतात. आज राजकोटमध्ये पुतळ्या त्या ठिकाणी दुर्घटना झाली, पडला खाली, मनुष्यहानी सुद्धा झाली असती, मानवहानी झाली असती तर जबाबदार कोणाला धरायचं? पोलिसांनी जबाबदार धरलं, आपटे नावाच्या व्यक्तीवर गुन्हा दाखल केला. एक पाटील नावाचा जो फक्त त्याची वर्क ऑर्डर नाही, त्याला कुठल्या पद्धतीचा अधिकृत मान्यता दिलेली नाही, असं असताना सुद्धा त्याला त्याच्यामध्ये दोषी ठरवलं. याचा अर्थ मित्रांनो, चोर सोडून संन्यासाला फाशी दिली असं संभाजी ब्रिगेडचा एक प्रवक्ता म्हणून माझं म्हणणं आहे. गुन्हा दाखल कुणावर झाला पाहिजे? बघा, एखादं साधं हेलिकॉप्टर जरी नेत्याचं यायचं असेल एखाद्या तालुक्यात किंवा समजा पुण्यात यायचं असेल तर पुण्यामध्ये हवेली तालुक्याच्या तहसीलदारला पहिली व्हिजिट करावी लागते. त्याच्यानंतर तहसीलदार आणि पीडब्ल्यूडीचे अधिकारी मिळून कुठल्या पॉइंटला उतरणार आहे त्याची पाहणी करतात, त्याच्यानंतर एनओसी देतात आणि मग वेगळ्या वेगळ्या ज्या काही परवानगी असतात त्यांचं काम सुरू होतं. बरोबर तसंच हा तर पुतळा बसवणार होते, भले तो संरक्षण विभागाने, नेव्हीने किंवा मिलिटरीने कुणीही बनवू द्या, परंतु त्या बनवण्याच्या अगोदर सुद्धा त्यांना त्या परवानग्या पूर्ण कराव्या लागतील राज्य सरकारच्या कला संचालनालयाच्या. परंतु इथं मुख्यमंत्र्यांच्याच घरातला माणूस असल्यामुळं सगळ्यांना पाठीवर शाबासकी देऊनच राम भरोसे त्या ठिकाणी ठरवलं केलं. त्याच्यामुळं शंभर टक्के तू भी खुश और मैं भी खुश असा सगळा प्रकार झालेला असावा असं माझ्यासारख्या शिवप्रेमींना वाटतं. कारण आमचे कार्यकर्ते गावखेड्यामध्ये सतत वेगळ्या वेगळ्या भागात पुतळा बसवण्याच्या निमित्तानं मागणी करतात किंवा चर्चा करतात. त्या सगळ्या सिस्टीमची माहिती कशी असते हे आपल्याला ती ज्ञात आहे. शासनाचा असा सुद्धा जी आर आहे, एखाद्या ठिकाणी तुम्ही जर पुतळा बसवणार असाल, अख्ख्या गावाची आणि सगळ्यांची जरी परवानगी असली तरी त्या पुतळ्यामध्ये काही चुकीचं आहे की नाही हे पाहण्याचं सुद्धा काही लोकांना त्यांनी आवाहन करतात. जर त्यांचं ऑब्जेक्शन असेल, त्यांची एनओसी असेल तरच पुतळ्या बसवण्याला परवानगी मिळते. आता हा सगळा प्रसंग झालेला असताना या पुतळ्याला मात्र मालवणच्या कुणाचीही परवानगी घेतली गेलेली नाही आणि घेतली असली तर ती परस्पर कागदावर घेतलेली असावी. कारण पुतळा ज्या निकृष्ट दर्जाचा आणि इतका आखीव रेखीव अजिबात नाहीये. चेहऱ्याचे हावभाव असतील, संपूर्ण कपडे असतील, हात असतील, तलवारी असतील, सब कुछ हे तसं योग्य पद्धतीनं बनवलं गेलेलं नव्हतं. आता सगळ्यात महत्वाचं काय, हे जे अंडभक्त नावाची जमात आहे ती आता आज राणे विरुद्ध ठाकरे अशा वादामध्ये फार ऍक्शन मोडवर होती. खरं तर राजकोट किल्ल्याचा परिसर हा राजकीय आखाडा करून टाकला. राणे विरुद्ध ठाकरे. आता राणे जरी तिथले असले तरी त्यांची आगपाखड पुतळ्याच्या संदर्भात दिसली नाही, कारण तिथं जर आपट्याच्या जागेवर एखादा खान पठाण तांबोळी जर असता किंवा अजून कोणी असता तर त्याने मोर्चे, आंदोलने आणि सगळ्या गोष्टी केल्या असत्या. फक्त धार्मिक विषयावर त्यांचं दुकान चालतं असं म्हणायला सुद्धा हरकत नाही. पण हा इथं मुद्दाच नाहीये. पुतळा म्हणतात पडला हवेने. अहो तासी पंचेचाळीस किलोमीटरच्या वेगाने कोकणातली नारळाच्या झाडावरून नारळ सुद्धा पडत नाही, लक्षात ठेवा. हा तर पुतळा होता, कसं काय पडला? परवानगी कशी काय त्या ठिकाणी दिली? मग पीडब्ल्यूडी ना आता एक पत्र बाहेर व्हायरल केलंय, अत्यंत खोटारडे हे पीडब्ल्यूडी. त्या संपूर्ण पुतळ्याचं जमिनीपासून स्ट्रक्चरल ऑडिट संपूर्ण ऑल रिस्पेक्ट काम होईपर्यंत सार्वजनिक बांधकाम विभागाच्याच अंतर्गत असतं. अर्थात संबंधित ज्युनियर इंजिनियर, डेप्युटी इंजिनियर, तिथले आमदार, लोकप्रतिनिधी, मग कार्यकारी अभियंता, हे सगळे लोक सगळी पाहणी करून त्या ठिकाणी मान्यता देत असतात. मग पीडब्ल्यूडी न असं एनओसी अशी परवानगी कशी काय दिली? आता ह्यांनी जरी सांगितलं की आमच्याकडून आम्ही पत्रव्यवहार केला, तुमची नैतिक जबाबदारी आहे, त्यांना जर माहित नसेल तर ते कळवायचे. आणि का हो नारळ पडत नाहीत पुतळा पडतो, ही काय साधी गोष्ट आहे का? आजपर्यंत ब्राह्मणांनी छत्रपती शिवाजी महाराजांना विरोधच करत आले. याच पुतळ्याचा संदर्भ घेऊन याच जगदीश आपटे नावाच्या व्यक्तीनं फेसबुकवर एक पोस्ट शेअर केली होती, शिवाजी महाराजांचा पुतळा आणि काय वर्क इन प्रोग्रेस म्हणून त्यांनी टॅगलाईन देऊन टाकले होतं. तो कुठला पुतळा होता? असाच हाच असावा, त्याचं प्राथमिक शिल्प तयार केलं होतं. तिथं शिवाजी महाराजांच्या कपाळावर वार झालेल्याची खूण त्या ठिकाणी दाखवण्यात आली. आणि वरून सहस्त्रबुद्धे आपटेंना विचारतात की तुम्ही चुकला नाहीत, बरोबर ते दाखवलंय, घाव कधीच जात नसतात, घाव हे त्या कलाकाराच्या कृतीतून उदराय उत म्हणजे उमटवायचे असतात. आता हे जर सगळं हे लोक ठरवून बोलत असतील, घाणेरडं बोलत असतील, चुकीचं बोलत असतील, ते इतिहासात त्या ठिकाणी कुठेही नाहीत, परंतु ते त्यांचा इतिहास प्लांट करण्याचं काम करतात. त्यांच्या झिरोंना ते हिरो करतात, परंतु आमच्या हिरोंना ते बदनाम करून झिरो करून संपवण्याचं काम करतात. आम्ही अजिबात विसरत नाही आणि विसरलेलो सुद्धा नाही.
मित्रांनो, तुम्ही फॉलो याच्यासाठी करा म्हणतोय, सबस्क्राईब याच्यासाठी करा म्हणतोय, त्याचं कारण तेच आहे. तुम्ही खोट्या लोकांचं ऐकायला जाण्यापेक्षा खरे लोक जे मांडतात त्यांचं समजून घ्या, चिकित्सा करा. सरकार शंभर टक्के गृहमंत्री फेल आहेत. गृहमंत्र्यांनी खरं तर राजीनामा नैतिक जबाबदारी स्वीकारून दिला पाहिजे, कारण बदलापूर प्रकरणात सरकार अपयशी आहे आणि ह्या आत्ताच्या मालवण प्रकरणात सुद्धा पुतळ्याच्या सरकार अपयशी आहे. प्रत्येकाला भांडवल करायचं आहे, आम्ही मात्र ते खपवून घेणार नाही आणि घेऊ देणार पण नाही. सगळ्यात महत्वाची अजून तिथली महत्वाची गोष्ट आहे का हो, एवढे पुतळे उभे केले जातात सरकारच्या ह्यानी, आठ महिन्यात आजपर्यंत कधीच कुठला पुतळा पडला नाही हो. शाहू महाराजांनी पुण्यामध्ये भांबुर्डा अर्थात शिवाजीनगर गावठाणमध्ये पुतळा बसवायचं ठरवलं. तमाम सगळ्या इथल्या भटा ब्राह्मणांनी त्याला विरोध केला. ब्राह्मण महासभेचा ठराव झाला आणि त्याच्यात पुतळ्याला विरोध आहे असं दाखवलं आणि याला टिळक सुद्धा हजर होते. मग आता सांगा, शिवजयंतीचे जनक हे महात्मा फुलेच आहेत हे तुम्हाला काही सांगायला लागतं का? ज्या टिळकांचा महाराजांच्या पुतळ्याला विरोध होत होता, बाकीच्यांचं काय देऊन घेऊन बसलंय? हा झाला महत्वाचा मुद्दा. त्याच्या पुढे जाऊन मला असं म्हणायचंय, ह्या सगळ्या गोष्टी जाणीवपूर्वक होतात, बारकाईनं होतात आणि ठरवून केल्या जातात. तुम्हाला आम्हाला चेक केलं जातं. आम्ही मात्र गाफील राहून वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं भांडत राहतो. आज काय घडलं, राणे विरुद्ध ठाकरे एकमेकांचा जीवच घ्यायची उरली होती. राणेंनी तिथले स्थानिक लोकांना बोलून उद्धव ठाकरेंना अर्थात त्यांच्या चिरंजीवांना आदित्य ठाकरेंना डिस्टर्ब करण्याचं काम करायचं होतं. परंतु घाबरतील ती ठाकरे कसले, ताकदीनं उभं राहिले आणि ताकदीनं तिथं सगळ्या कार्यकर्त्यांच्या गरा गराड्यात ताकदीनं घोषणाबाजी सुद्धा देऊ लागले. हा इतिहास आहे. आता माझा प्रश्न इथंच आहे स्पेसिफिक, की जर छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा बसवण्याची सरकारमधल्या शिंदे फडणवीस आणि पवार सरकारमधल्या नेत्यांची इच्छा नव्हती किंवा इच्छाशक्ती नव्हती, पुतळा उभा करावाच लागेल, तुम्हाला काय तुमच्या चार पिढ्यांना सुद्धा करावा लागेल. परंतु आज जर मागणी होत असेल, आज जर त्याच्यावर चर्चा अपेक्षित असेल तर मग का होत नाही, याचा कोणीतरी उत्तर देणार आहे की नाही? अजून एक सगळ्यात महत्वाचा मुद्दा असा आहे की जर सरकारमधलेच लोक, काही लोकांचा शेअर असेल, टक्केवारी असेल किंवा सरकारच्या पाठीशी उभं राहण्याची चर्चा करतात, पण अशी काही बहुसंख्य लोक आहेत जे या सगळ्या प्रकरणामध्ये किंवा या सगळ्या ह्याच्यामध्ये लांबून पाहत असतानाच्या जबाबदारी घेतात. खरं तर हे दुःखदायी आहे, वेदनादायी आहे, प्रचंड त्या ठिकाणी राग येतो, परंतु हे का ठरवून केलं जात आहे याच्यावर सुद्धा विचार होणं गरजेचं आहे, कारण ही सगळी एका माळेची मणी आहेत. माझा अजून एक महत्वाचा विषय आहे आणि मूळ विषयाकडे परत येतो की जर एखादी स्त्री पुढं होऊन आम्हाला या भूमिका विषयावर बोलायचंय किंवा भूमिका मांडायच्यात, आपण या पद्धतीचं करू, आपण त्या पद्धतीचं करू, नक्की सगळ्या गोष्टी करू, परंतु ते करण्यासाठी विचारांची सुद्धा जोड असणं अपेक्षित आहे. म्हणून जर पीडब्ल्यू विभागाचे मंत्री याच्यामध्ये हातओले झालेले आहेत, डिस्टर्ब झालेले आहेत आणि अधिकाऱ्यांनी पैसे दिलेले आहेत, मग ते या प्रकरणाकडे खडकवासल्याचं नावच येऊ द्यायचं नाही. हा कुठला अर्थ आहे आणि हा कुठला संबंध आहे याच्यावर सुद्धा चर्चा ह्या करता आल्या पाहिजे. कारण चर्चा जर नाही झाल्या, याच्यावर भूमिका जर नाही मांडली, याच्यावर कोणी बोललं नाही, याच्यावर जर आवाज उठवला नाही तर मात्र हे सगळं हे होईल. आणि जे आवाज उठवायला महाविकास आघाडीचे नेते आता त्या मालवणमध्ये गेले, तर राणे पित्रा पुत्र जे आहेत, वडील आणि मुलगा जे आहे, ते शासनाचा प्रोटोकॉल वापरून, म्हणजे शासनाचा स्क्वॉड वापरून, पोलीस वापरून ते जर समोरच्या विरोधी पक्षाला जर टार्गेट करत असतील, अडवण्याची भाषा, हाणण्याची भाषा, बघून घेऊ म्हणण्याची भाषा, तर हे किती भयानक आणि दुर्दैवी आहे याच्यावर कोणी चर्चा करणार आहे की नाही? चर्चा केल्या गेल्या पाहिजेत. कारण चोर सोडून संन्यासाला जर फाशी करणार असतील, होणार असेल, तर शुद्ध समाजाची फसवणूक आहे असं म्हणायला हरकत नाही. म्हणून आम्ही ताकदीनं जय जिजाऊ जय शिवराय म्हणतो, ते कशासाठी? हृदयातून निघतं म्हणून. आणि तुम्ही जे काही दुकानं चालवता का हो, आज तो मनोहर भिडे बोलायला तयार नाही, नितेश राणे किंवा त्यांची लोक बोलायला तयार नाहीत, राज्यातले सगळे हिंदुत्ववादी गप्प आहेत. मग फक्त वाद लावण्यासाठी छत्रपती शिवरायांचा हिंदू म्हणून उपयोग करून घ्यायचा आणि नंतर जर काहीच करायचं नाही तर याचा सुद्धा विचार होणं गरजेचं आहे. कारण हे सगळं जे काही आहे ते खोट्या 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 पद्धतीनं चाललंय, खोट्या खोट्या पद्धतीनं पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न होतोय. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे या पुतळा दुर्घटना प्रकरणामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट आणि महत्वाचा रोल कोणाचा असेल तर तो P P W D minister Sawant साहेबांचा आहे. आणि म्हणजे त्या P W D minister Ravindra Chavan साहेबांचा आहे. आणि कोकणाचे नेते म्हणून आता सत्ताधारी नारायण राणे साहेबांनंतर हे उदय सामंत असतील, हे ह्या सगळ्याचे सूत्रधार असतील. परंतु यांना त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने डायव्हर्ट केलं जात आहे, पळवाट काढल्या जात आहेत किंवा वेगळ्या वेगळ्या गोष्टी शोधल्या जात आहेत, हे सुद्धा अत्यंत दुर्दैवी आहे. पण हॉटेलमध्ये तुम्ही सगळेजण चर्चा करत होता, कदाचित मी सुद्धा एखाद्या ह्याच्यामध्ये असेल, परंतु आज ती परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती महाराष्ट्राची फार.
अक्षरशः गृहमंत्री राज्याला आहेत की नाही, गृहमंत्री झोपलेत की काय, गृहमंत्री उपमुख्यमंत्री चकार शब्द काढायला तयार नाहीत. म्हणजे पुतळा प्रकरणावर अख्खं सरकार हे सत्तेतून पायउतार होणार की काय, किंवा सत्तेत दुसऱ्याला त्या ठिकाणी संधी किंवा जागा मिळवून देण्यासाठी हा सगळा प्रपंच केला होता का, याचा सुद्धा शोध आणि बोध घेणं गरजेचं आहे. पण आज जे मालवणमध्ये दुर्दैवी राडा प्रकरण घडलं, हे गुंडांना आणून दादागिरी आणि दहशत निर्माण करण्याचा हा सगळा प्रकार आहे. यापासून तुम्ही आम्ही वाचलं पाहिजे, एवढीच माफक अपेक्षा आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. आणि सगळ्यात महत्वाचं एक राहिलं की सरकारला हे सगळं लांबून पाहायचंय, जाती जातीत वाद झाला पाहिजे, धर्माधर्मात वाद झाला पाहिजे असं वाटतंय. हे खरं असेल खोटं असेल मला नाही माहिती, परंतु सरकारने त्याच वेळेस जास्तीची कुमक पाठवून, आणि सगळ्यात महत्वाचं का झाला वाद, मा उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे, आदित्य ठाकरे आणि राणे कुटुंब जर समाजासमोर आलं किंवा जर एकत्र येण्याचा प्रयत्न झाला तर गडबड होते आणि पोलिसांनी ती वेळ विभागून दिली नसल्यामुळं हा सगळा म्हणजे एकमेकांना टार्गेट करण्याचा कार्यक्रम झाला. हा अत्यंत दुर्दैवी आहे आणि संभाजी ब्रिगेडचा कार्यकर्ता या नात्यानं मी या सगळ्या गोष्टीचा जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो. धन्यवाद.